AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आनंद इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. प्रथम प्रशालेचे आधारस्तंभ आनंदीबाई अन्नदाते यांच्या हस्ते व डॉक्टर अमोल अन्नदाते, डॉक्टर प्रवीणा अन्नदाते, डॉक्टर अभिजित अन्नदाते, लीना अन्नदाते, ज्योती चंदनवार, सागर ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर श्री गणेशाच्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विविध कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. यामध्ये कोळी गीत, खंडोबाचे गीत, शिक्षण गीत, देशभक्ती गीत, बालगीत, भूतांचा डान्स, गेली माझी सखी बायको गेली, आयो रे आयो रे मारो ढोल, झुमर झुमर यासह विविध ग्रुप डान्स सादर केले. यावेळी संस्थेच्या आनंदीबाई अन्नदाते यांनी चिमुकल्यांचे कौतुक करत मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य अर्चना नेगी, भारती सर, सुजाता कापसीकर, दीपाली पवार, अंजली ढवण, रत्नशीला त्रिभुवन, अश्विनी घोडके, ज्योती अंभोरे, पल्लवी आंबेकर, प्रियंका जमदाडे, निलेश अंभोरे आदींनी परिश्रम घेतले. AVP news प्रतिनिधी कुंडलिक वाळेकर, वैजापूर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.